मित्रांनो, पाहू शकता राहुल दादा आलाय मैदानात आणि mathurची पण शर्यत जमलेली. आता निघतोय mathur शर्यतीसाठी. बघा, कॅमेरा बघितला तर कसा उभा राहिलाय तो. राजा आणि त्याची प्रजा पाहू शकता. पुढे शुभम दादा, गौरव दादा, mathur आणि राहुल दादा. कसा शांतरित्या चाललेले पहा आपला mathur. आणि कसा mathur कॅमेऱ्याकडे बघतो पहा मित्रांनो. आणि मध्ये तर थांबला होता, कॅमेरा ऑन असून बघून उभा राहिला होता स्थिर, आणि आता निघालाय. शांतीत क्रांती करेल आज, वाटतं की नाही मित्रांनो. mathurची चाल बघा.
कॅप्टन ग्रुप 1 आणि स्वराज ग्रुप.
आला mathurला मैदान दाखवला.
यांना देखील अच्छे सोड पाहिजे. खंडोबा प्रसन्न राजेंद्र दीपक.
कसा वाटतंय आपला mathur? आणि छापच वेगळी mathurची. अजून सुद्धा या वयात कसा दिसतोय. ही बघा mathurची फॅन. राहुल दादा mathur.
हो, वांगीवाले गाडी जाऊ दे, वांगीवाले आपला जोर पायथ्यावर गेलेले.
कसे उभे आहेत, एका साईडला राहुल दादा आणि एका साईडला mathur.
आणि आपल्याला विजय ठेवून बापरे प्रसन्न त्यासाठी चक्र पूर्व चक्र गावठाणाचं रायफल आणि रायफल सोबत पळस स्वामी बिनजोडचा मांजर त्याच्यावर समोरच्या कट्ट्यांसाठी स्पॉन्सर भरून देतो.
आता जवळ जातील mathurच्या राहुल दादा.
आणि आता दोन पंचांनी पेंटिंग बोलवले. सुंदर अशा गाड्या पाला काटा ती लढत पाहायला मिळाली भावल्याने टिकलीमध्ये. आणि जगेश्वर पाटील वर्सेस भिवंडी यांच्या ठिकाणी अपमान झाले, त्यांचे देखील शर्ती शर्यत त्यांनी देखील बघितलेलं आहे आणि पंचांनी बघितलेलं आहे.
पुन्हा पब्लिक बघा कशी वाढली मथुरला पाहण्यासाठी.
निकाल सामना घोषित केलेला आहे. दोन्ही बैलगाडा मालकांचं अभिनंदन. दोन्ही बैलगाडा मालक आजच्या मैदानात सुंदरच्या गुलालाचे मानकरी. साजन रोपळी मुंबई खेरणे आणि स्वर्गीय बदली फडके झुंजर पनवेल.
पूर्ण राऊंड सर्कल केलेलं आहे पब्लिकने. हे मथुरचे फॅन्स.
आणि खूप तिकडे गाडी नंबरला पण लागली. तुम्ही येऊन सांगताय गाडी काढली नाही. त्यांची गाडी खाली लागली नंबरला, तुम्ही जावा. हा एवनजोडी पक्ष आणि सोन्या बलनाकरिता सज्जला खाली पायथ्यावर.
या ग्रीनाचा प्रसन्न करून देशात रोजून मुकाबला ट्रिपल फोन सरूची दोन बाजूला अर्धा गोटा स्वतः गेला पाहिजे. खंडोबा प्रसन्न राजेंद्र ट्रिपल जर बरेच फिरले उरत फक्त बैलूर सर होती चार बाजूला दीड गोंधळ पाहिजे. यांना मध्ये सर पाहिजे. आई एक प्रसन्न MIDC घोडसर उजवी 11 बाजूला दोन गोंधळ पाहिजे. यांना लवकरात लवकर जोडे या एकशे प्रसन्न सावकार ग्रुप स्वर्गीय रामदास शंकर पाटील कर्ज अंबरनाथ कुमारी.
मित्रांनो, साईचा सुंदर आणि mathur, देवा मथुराच्या कपाळी आज गुलाल मिळू दे. आणि मस्त राहुल दादा सुद्धा आलेले आहे. आणि इथे ब्लॉगर नयन काटेकर सुद्धा आलेले आहेत. नमस्कार. सो
पाली सुंदर अशी गाडी मगाशी आणली. खरंच विशाल ड्रायव्हरना त्याच्याकरिता 2100 ते इनाम आलेले. तुम्ही विशालला पैसे ते पैसे मालकाकडनंच घ्या.
आमच्या धावा मिळून आले तेराबा प्रसन्न कैलास मदन विष्णू मडवी सिद्धे करवले. फक्त बैलूरच्या गावी दोन बाजूला अर्धा गोंधळ.
मित्रांनो, साईचा सुंदर आणि पडग्याची रायफल आणि mathur निघालं. नक्की कोण आहे ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आपली व्हिडिओ mathur निघाला शर्यतीला आता पडणार आहे.